नमस्कार, Amrut Kulkarni यूट्यूब चॅनलवर आपले सर स्वागत आहे. इंदिरा भाऊ naisargik sheti. चला आपण आज पाहूया वेलवर्गीय भाजीपाला यांचे उगवण कसे झाले. पहा सुरुवातीला हे पहा, हा आहे गिलका, हा गिलका आहे, याची लागवड कशी झाली. झूम दाखव करून, झूम कर. हा पहा गिलका, याची लागवड कर. त्यानंतर जून जुलैमधले भाजीपाल्यांची लागवड आहे. ही पहा काकडी, किती छान काकडी उगवली बा. हे पहा, ही एक काकडीची, इथे एक आहे. त्यानंतर ही गावात लागवड पाहू शकता. इकडे आपल्या आलूचं प्लांटेशन आहे, आलू लागवड. इथे फळबाग आहे, म्हणजे फळबागांतर्गत आपण रामफळ लावलेले पाहू शकता. त्याला आता फ्रुटिंग चालू झाली काही ठिकाणी, हे पाहू शकता त्याचे फ्रुटिंग. हे पहा, हे वर दाखवा, इथं फ्रुटिंग चालू आहे. त्यानंतर इथे आंबा आहे, जर जवळ आहे इथे दोडका पाहू शकता, दोडका जवळ आहे, जवळ थांब थांब, इथे दोडका पाहू शकता, हा दोडका आहे, तो एक दोडका आहे. त्याच्यानंतर खाली इथे धन हे लावले, आपलं शेफा लावले आहे तिथं. इकडे कोथिंबीर आहे, पण थोडा उगवायला उशीर आहे, पण शेफा इथं उगवलेला आहे, हे पाहू शकता. खाली दाखव. त्यानंतर इथे चुका आहे, काही प्लांटेशन केले थोडंफार. हे पहा चुका, इथे कारले उगवलेले आणि मध्ये सजीव आच्छादन म्हणून दोडका आहे, काही काही तुळशी आहेत आणि काही गावार आहे. इकडे देखील दोडका आहे, इकडे दाखवा हा दोडका. हा आहे कढीपत्ता, इथे कढीपत्ता. हे भेंडी प्लांटेशन, हे जरा मेच्या शेवटच्या आठवड्यात केलं होतं, जेव्हा अतिवृष्टी झाली होती आपल्याकडे सार्वजनिक महाराष्ट्र. तिथे आंब्याचं प्लांटेशन आहे, इथे आपलं हे आहे बेल आणि पलीकडे तुळशी. म्हणजे असं सजीव आच्छादन सर्व पद्धतीने जसं आच्छादन पाहिजे आपल्याला तसं सर्व पद्धतीने आच्छादन आपलं झालेलं आहे नैसर्गिक पद्धतीने. आता कढीपत्त्याचं महत्त्व जर म्हटलं तर कढीपत्त्यामध्ये व्हिटॅमिन सीचं आवश्यक गुणधर्म आहेत. तर कढीपत्त्याला सध्या तर काही फंगीसाईड, इन्सेक्टिसाईड काही नाही आहे. अशा पद्धतीने आपले सजीव सापळा सगळं भाजीपाला आहे. काही भाज्या उगवलेल्या आहेत, काही भाज्या अजून उगवायला आम्ही टाकलेल्या आहेत रुजवायला. अशा पद्धतीने आपली लागवड आहे. याला जेव्हा आपल्याला बांधणी करायची अजून थोडी थोडे असे झाले आणि काटे लावायचे, त्यावेळेला आपण सविस्तर याचा व्लॉग देणार आहोत. धन्यवाद, नमस्कार. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.